श्री स्वामी समर्थ. जीवन हे एक अनिश्चित प्रवास आहे. सुख असो वा दुःख, संकट असो वा विजय, प्रत्येक क्षणी कोणीतरी आपल्या मागे उभं असणं गरजेचं असतं. अशाच एका कठीण काळात, जेव्हा सर्व मार्ग बंद झाले होते, तेव्हा स्वामी समर्थांनी एका भक्ताचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून कसा वाचवला याची ही सत्य घटना. ही गोष्ट आहे Sanjay आणि त्याच्या कुटुंबाची. Sanjay एक छोटा उद्योजक होता. कष्टाने त्याने आपला व्यवसाय उभा केला होता. बायको, दोन मुले, त्याचा संसार आनंदात चालला होता. पण एक दिवस एक मोठी समस्या उद्भवली. व्यवसाय तोट्यात जात होता, बँकेकडून नोटीस येत होती आणि मित्रनातेवाईक मदतीला तयार नव्हते. यातच त्याला एक विचित्र अनुभव येऊ लागला. स्वप्नात सतत एक वृद्ध साधू दिसत होता, पण त्याला काहीच कळत नव्हतं. त्या रात्री संजयला एक विलक्षण स्वप्न पडलं. त्यात एक तेजस्वी साधू भगव्या वस्त्रात, हातात कमंडलू घेऊन त्याच्याशी बोलत होते. भिवू नकोस. संकट येतात आणि जातात, पण श्रद्धा असेल तर मार्ग नक्कीच मिळतो. उद्या सकाळी श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरात जा आणि तिथे तुला उत्तर मिळेल. चमत्कारी मदत. Sanjay मंदिरात पोहोचतो आणि तिथे बसलेल्या एका वृद्ध साधूंची नजर त्याच्यावर जाते. ते त्याला बोलावतात आणि म्हणतात, वत्सा, चिंता सोड. तुझ संकट लवकरच संपेल. उद्या एक जुना मित्र तुला शोधत येईल आणि तुझ्या व्यवसायाला नव्याने सुरुवात करण्याची संधी मिळेल. स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहेत. संजयने त्या साधूंच्या शब्दांवर विश्वास ठेवला आणि खरंच दुसऱ्या दिवशी त्याचा एक जुना मित्र त्याला भेटायला आला. त्या मित्राने त्याच्या व्यवसायात गुंतवणूक करण्याची तयारी दर्शवली आणि काही महिन्यात संजयच्या जीवनात पुन्हा स्थैर्य आलं. संकटातून नव्या सुरुवातीकडे. संजयने आजही त्या दिवसाची आठवण मनात ठेवली आहे. स्वामी समर्थांची कृपा त्याला संकटातून तारून नेली. त्याच्या श्रद्धेनेच त्याला जीवनात नवी सुरुवात दिली. भावनिक आणि प्रेरणादायी समाप्ती. ही फक्त एक कथा नव्हे, तर असंख्य भक्तांनी अनुभवलेला सत्य प्रसंग आहे. स्वामी समर्थांची कृपा ज्याच्यावर असते त्याला कोणत्याही संकटात सावरायला उशीर लागत नाही. तुम्हीही कधी असा चमत्कारिक अनुभव घेतला आहे का? कमेंटमध्ये तुमच्या कथा शेअर करा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा. जय स्वामी समर्थ.